आणि सबस्क्राईब करा तडका शब्द शत्रू आहे जपून वापरावा शक्यतो वापरूच नाही आणि हिताचा वापरावा कोण कुन शिकावं संतानी शब्द वापरला मितले आणि रसाळ शब्द तसे कल्लोळ अमरताचे वापरावा तुम्ही पहा राजकारणी लोक पा अक्क राष्ट्र धुवून खात्यात पण प्रिय मतदार बंधू म्हणतात शिका त्यांच्याकडून शिका हो ज्या पोरांना ते प्यायला शिकतात त्यांना म्हणतात ते युवक संघटना आहे शिका त्यांच्याकडून राजकारणी माणसाकडून काहीच घेऊ नका पण दोन गोष्टी घ्यायचा प्रचाराच्या काळात एकमेकाला लगामा सगळ गोडी लागतात पण दिवसा रात्री एकाच त्यात शिका झाली त्यांची कच्ची दारादारी कधी आणि आपलं याड म्हणतं मी त्याची गाडी वाहून जाऊन देणार नाही का आपली अशीच मिली बांधव हो चला चला आता करंट लागला तुम्हाला शब्द रूप रस गंध एवढं झालं आणि हे झालं शरीर याच आहे पाया कशावरून ज्ञान देवे रतिला पाया। आता एकच शब्द झाला ज्ञान देव रचिला पाया ही झाली इमारत आता ही इमारत ती टिकेल पण तिचा पाया ज्ञान आहे आणि कळस वैराग्य आहे कशावरून पंधरा हातावर नंबर, नंबर लिहून घेत जा अध्याय नंबर ओवी सांगतो घरी गेल्या उचकीत जा पंधरा अर्ध्या मधली लाभाड लाड्या हान तो कपावून घेत जा पंधरा अध्यामधली पस्तीस नंबरची ओवी विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही तिचा पाया ज्ञान कळस वैराग्य विस्तार नाम अभंगातला पहिला मुद्दा संपला आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोभराचा आहे प्रश्न कीर्तनाला दुसरा मुद्दा कीर्तन ऐकणाऱ्याला सुचला दरिद्रवाडी बसायचं नाही तोंड सोडून इथं काही लय दिवस राहायचं नाही <laughs> याची काही गॅरंटी नाही हातात घेतलेला घास तोंडात गेला तर जावला आणि गावाला गेलेला त्याच गाडीत घरी आला तर आला तो जर गावाला गेला गे अँब्युलन्स मध्ये आला तर गेला काय याची गॅरंटी आहे का, का। माझी भाषा नाही संतांची भाषा आहे शरीर जायचे ठेवणे का धरशी आली असावले अरे जाणारच आहे तर चिंता करायला दुसरं उत्तर याताने काय अन्न नाही जाताना काही न्यायचं नाही मधलं आपलं नाही चिंता करण्यासारखं काय असं येताने काय आनंद नाही जाताना काही न्यायचं नाही मधलं आपलं नाही बंगला आपण नाही सोपती सुनन पोऱ्या आपला मुकाम जिन्यात एवढी आहे आपल्याला अगोदर झिणा तर हाल कटा बांधका समज मला आपले डोळे गेले टी व्ही चालू झाला का उभी आपली गुडी गेले दिंडी निघाली पडला ओट्या टेवलिंबा खाली सांगा देवा मरता सर चित्रपट रंगात आला प्रिय कर प्रियशी जगड्यात हाल घालायचा टाइम लाईट गेली त्यानं काय एकदा विअर निघून गेले हो काय जोपर्यंत तुमचा खिस्सा गरम येतो गडी दी आखणार पण गडी नाही काय उपयोग द्या गडी द्याखणार होणार पण गडी नाही काय उपयोग त्याचा यादी ऐका यादी ऐका नीट साबरीचा वन लावून फायदा नाही साबरीचा वन लावून फायदा नाही न पुरुष फायद्याचा नाही उसाला आलेला तुरा फायद्याचा नाही शेळीच्या गळ्यात लोंबलेलं सड फायद्याचं नाही आणि ज्ञान नसणारा माणूस फायद्याचा नाही पुन्हा नि का पुढचे चार वाक्य वार्याचं चा धावणं कधी स्थिर नाही शेळीचं चरणं कधी समाधानाचं नाही लहान पोराचं मन कधी स्थिर नाही आणि चोरीचं धन कोणाला लकला नाही कशावरून अठरा वाद्य वार्याचे धावणे का शेळियाचे चरणे का बालकाचे मन का चोरियेचे धन सांगा कीर्तन बसलेल्या माणसाने दोन प्रश्नाचे उत्तर द्या बसलेल्या कोणत्याही माणसानं मला सांगा की मी पोराच्या हुंड्या पैशावर एक गुंठा जमीन घेतली एक त्याला करबोट ते पैसे रश्यातच जाणार खंब्यातन डीजेतच जाणार आणि कोणत्याही माणसानं मला सांगा का म्या मतदानाचे पैसे घेतले स्लॅब टाकला पुढचं घर मी पुरं करणार वास्तुशांती फुकाट करणार बोल नाही वारियाचे आंब्याला बहर आहे तेवढ्या कैर्या नाही जेवढ्या कैर्या तेवढे पाड नाही जेवढे पाड आहे तेवढे आंबे नाही जेवढे आंबे तेवढे रसाच्या लायक नाही जेवढ्यांचा रस केला तो खायच्या लायक नाही काहींचा रस इतका कठीण आहे जितकी रस तितकी साखर पुरावाय त्याला जेवढा आहे तेवढी फळ नाहीत म्हणजे सगळीकडे फिरलात तर सत्य फक्त हरीच आहे बाकी काय सत्य सत्य काय फक्त हरी म्हणून पाठ केला जातो त्याचं नाव हो। हरी रामकृष्ण हरी आणि जगातले सगळे शास्त्र हरी वेद हरी सगळे हरी आणि भरला भरला घनदाट काय पाहिजे तेच जगात बाकी काय सत्य काय चिंता करून करायचंय हे तुम्ही मी रात्रंदिवस दिवस करून इस्टेट कमावली का काय मागच्या नाही बरं किती कमवाल किती कमवाल चार लाख तीस हजार माणसं होती रावणाच्या घरात चार लाख तीस हजार फार ती काय दुबळी होती ऐंशी हजार बायका होते एक लाख फोर होते सव्वा लाख नातू होते सव्वा लाख पंतू होते सप्तकटी घरे कांचनाची होती सात लक्ष थांब्याची होती सात लक्ष काशीची होती आणि पुरी लंका मेला रावण एकर का, का मन मेला मारात पण प्रसंग आहे का रावण पण बिचार्याच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता सोन्याची लंका मणी नाही तो टन हो, घातला असत ना घातला असतं रावणाच्या तोंडात तरी जमलं असत पण मणी नव्हता घालायला हो एक मिनिट म्हण होता पण पुढची गोष्ट पुरी करून घ्या पण नगरीतली माणसं सोनं काढायला गेली लंकेतलं ले हनुमंतराय हजर होते तिथे तो घडी होता ते झाले सोन्याला हात नाही लावायचा ही लंका बिभीषणाची मी हजर होतो मी आज रामाकडं आला होता बिभीषण आणि माया हाताने गण लावला बिभीषणाला रामानं रंका बिभीषणाला दिलेले मी एकदा ही झाले तुम्ही हात लावून पा काय घालात पा नको नको म्हणजे मिळाली नाही लंका महिला ना मंडळ स्वतःच्या घरातलं मंगळसूत्र मंदोदारीने बाहेर काढलं महाराज काय दिवस येतात माणसात महाराज काय दिवस येतात पाया पडून सांगू कीर्तनातलं पहिलं वाक्य तुमचा आजचा दिवस चांगला आहे ना तेवढा मजेत घालवा उद्याचा दिवस चांगलाच असेल असं नाही यावर तुमचं मत काय जा आजचा दिवस घालवा मजेत मंगळसूत्र काढलं मंडळ म्हणजे आणि मंगळसूत्राच्या मधला मणी काढायचा आणि नवऱ्याच्या तोंडात घालायचा बायको कोणशी रावणाशी स्वन किती होत लग्न लंका स्वण्याची पण काय काढायची पाळी आली मनी एक मनी, मनी। हनुमानाला हाय काढायचं नाही का हातूया बापान देईल याचा कुठे कवडी गेली नाही लाल कांद्याचे पैसे झाले सासऱ्याने टॅक्टर घेतला सुनबाई म्हणली मा पाय लागला आता इतका ला। चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस का आली <laughs> <laughs> दोन भाऊ आयले निघले थोडल्यानं जी घेतला जी सीपी डाकटा मोरी तांदूळ करीत होता बायकोनं उघडा वडीत आणला बाहेर त्याला म्हणली पाय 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 एकत्रपणात ढापलं ना आता बाहेर काढलं तुम्हाला पाहतो पण दे ना लंकेचा रावण म्हणून चिंता करायची नाही अभंगातला दुसरा मुद्दा संपला आणि चिंता करायला आपल्या हातात काही एवढे आंदोलन झाले मोर्चे झाले आपली केस का पिकली घातलं कोणी आंदोलन नैसर्गिक गोष्टीवर माणसांना अतिक्रमण करायचं नाही उत्तर सांगू फाल्गुन महिना आलाय दोन दिवसावर होळी आली फाल्गुन पौर्णिमेचा चंद्र जमिनीवर पडला का जमिनीतली ताकद वाढायला सुरुवात होती कधी देणार मग ज्यावेळेस बागायती जमीन नव्हत्या कोरडाऊ शेती होती तेव्हा लोक होळीला बैलांकडून शेती नांगरून ठेवायची का खालची ढेकला वर आली का तेव्हा सूर्यप्रकाशाची किरण कारण माहिती का तेव्हा वसंत ऋतू येणार आहे आणि वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा झाड ऐका नीट वसंत ऋतू जेव्हा येईल तेव्हा प्यायला पाणी नसलं तरी चालेल वड्याला पाणी नसलं तरी चालेल पण झाडाला पालवी फुटल्याशिवाय राहत नाही हे शास्त्र ज्ञानबा रायने सातशे वर्षापूर्वी तेराव्या वयाध्यात लिहून ठेवलं वसंताच रिझावने झाडाचे सांजे पणे ज्ञानोबा म्हणले वसंत ऋतू आलाय आता आंब्याला बहर तिथे काय मिटिंग घ्यायची काय <laughs> हनुमान <आ>, सांगा <सवन्दा>? आपण <laughs> बांधला बांगला आपल्या बापांनाही जमला जमलं आपण बांधला सासरवाडीचा आधार होता <laughs> साडूचा ऍक्सिडेंट झाला कोणचा आधार नव्हता आपण <laughs> <laughs> बांधला आपल्या बापांनाही जमलं मग माणसं विचार करते याच्या बापाला जर जमलं नसतं <laughs> चिंता करायचीच नाही ना महाराज कशावरून चिंता करायला आपल्या हातात काही नाही ते चिंता करायची नाही अभंगातले दोन मुद्दे संपले एक ज्ञान देव फायनल करून घ्यायचं पुन्हा डोकं लावायचं दोन चिंता करायचे काही कारण नाही कारण सगळं देवाच्या हातात आहे अभात तिसरा मुद्दा सुरू झाला आज कैलसवायची सहभागी होती सुनंदा शांताराम भांगर यांच्या साडेपाच महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या कुटुंबामधील दुःखद प्रसंगाला जमलेल्या अपतिष्टपत्री मंत्रपरिवार गायक वादक गुणिजन माईक सिस्टीमाले स्टेजवरील उपस्थित गायक गायकवादक सगळ्यांच्या सकारने त्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याच्या कीर्तनाला सुरुवात मग तुम्ही मला <laughs> आतापर्यंत चाललं होतं आतापर्यंत दोनच शब्द झालेत कीर्तनातलं ज्ञानच देव आहे देवच ज्ञान आहे आणि सगळी उत्पत्ती स्थिती देव आहे चिंता करायचं काही कारण नाही मग ह्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना साडेपाच महिन्याचं म्हणजे प्रथम पूर्ण स्मराण म्हणा श्राद्ध म्हणा याच्या कीर्तनाला सुरुवात आणि त्या कीर्तनासाठी घेतलेला अभंग ज्ञानोभराचा आहे कडवे चार आहे अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याच्या अगोदर दोन प्रश्न तुम्हाला विचारतो उत्तरं देत जायची समाजामध्ये दोन प्रभाव आहेत एक आहे एक नाही एका वर्गाचं म्हणणं श्राद्ध घालूच नाही का होऊन गेले दिवस मी म्हणजे गेलं अशी एक असं आहे घातलं पैसे आता दोन्हीचे प्रभाव सांगतो तुम्हाला श्राद्ध घालूच नाही हा माणूस सत्यानं संपत्तीनं आणि पैशानं अंकारानं ग्रासल्यामुळं तो धर्मद्रोही आहे याच्यावर तुमचं मत बरोबर बर बर बर। तो धर्म त्याला ती गोष्ट मान्य नाही कारण त्याच्याकडं ज्ञान आहे पण त्या ज्ञानाचा त्याला ग आहे आणि ग कधी माणसाला शास्त्राकडे येऊ देत नाही झालं ना, पाहिलं ना। एक वर्ग म्हणायला घातलंच पाहिजे का अरे बिचारीनं मला नऊ महिने कुशी ठेवलं रे तीन वर्ष दूध पाळलं रे मग जातील पाच पन्नास हजार पण बिचारीनं आयुष्यभर आशीर्वाद तर दिलाय माझ्याकडून अन्नदान घडेल माझ्याकडून ज्ञानदान घडेल आणि बिचारी माझी आई स्वर्गात सुद्धा मुक्ती मिळून आनंदाने राहील मी तिच्यासाठी का घालू आहे हा वर्ग सात्विक विचाराचा आहे आणि एक वर्ग तामस विचाराचा आहे आणि तामस विचाराच्या लोकांची संख्या वाढली दावा सुद्धा आता लोक दहावेशाला नाही म्हणले मग पाचलाच उरकून घ्या इतकी भिकार अवलात पैदा झाली मग काढ ब म्हणे भावांदाशी लग्न मग करा मग पाचव्या दिवशी जर तुला दहावा करायचा आहे तर तू न साडेचार महिन्यात बाहेर का आला बाई <laughs> तुला घाई होती ना बिचारीनं रक्ताचं पाणी केलं हाडाची काढं केली स्वतःच्या गळ्यातले दागिने म्हणून मुलं मला मोठे उभे केले तुम्हाला थोडीशी पेमेंट वाढली सासरवाडी सोडी चांगली मिळाली हारकट माणसं तुम्हाला मानाय लागले म्हणजे तुम्ही शास्त्र सोडून द्यायचं थोडंसं समाज मानायला लागलं म्हणजे गेले शास्त्रबा मला मला सगळं हा समाजाचं काय घेऊन बसले तुमचा किस्सा गरम येतोवर हे जे गे आणि तुमच्या मनकटात ताकद येतोवर हे जे गे एकदा गुडघे टेकल्यावर तुम्ही रामराम घालून पा कोण <्णुण>। कोण असं आहे अरे एकदा म्हणायला झालं बा मला पाच वाजता लोक लो फोन करतात पियासाठी करतात हरीपाटणासाठी थोडंच घालता <laughs> कुठं बसायचं मग असं असं चालतंय का तासाच्या बाहेर पडलेलं बीक पाया तकलीफ करत पण पसात आलाई माझी भाषा थोडी जे मुडाहून हुनी जे काढले निर्व्य भूमी पेरले ते सांडीवी खुरी गेले ते काही शास्त्र पाळायचं नाही असं नाही सुधारले लोक सुधारले आता लोकांनी एक नवीन शब्द काढलाय जग बदलला काय डोमलं बदललंय दोतर गेल्यान आला पायजामा गेल्यानंतर जीन आली जीन गेली बर आली आणि हळूहळू लोक मोकळी होत आली सुधारली लोक <laughs> मावळ्याचा बाजार नाही तर गड्यानी मिशा काढायच्या आणि बायकापडला घालून चपात्या करायच्या गड्यानी बुट घालून जेवायचं पूर्णी पोरांचे कपडे घालायचे दोन चार इंग्रजी वाक्य बोलायचे बापाची जमिनी माझ्या हाणायची सुधारलं जग सुधारलं आतली चड्डी नाही काही ना सहा हजाराचा मोबाईल आता आणि आतली चड्डीच नाही चैन उघडी ना नाही मोकळा काही रेंजमध्ये कधीच कौरे क्षेत्राच्या बाहेर नाही सुधारलं जग सांगा मला कीर्तनात बसलेले सगळे पुढारी लोक तुम्हाला जर वृद्ध आश्रमाच्या उद्घाटनाला रिबीन कापाय बोलावलं तुम्ही भाषण काय करणार तुम्ही म्हणणार का याची भरभराटी हो ना। तुम्ही म्हणणार का ही काळाची गरज आहे तुम्ही म्हणणार तुम्ही का विकासाच्या दृष्टीने उचललेला ठोस पाऊले वृद्ध आश्रमाच्या उद्घाटनाला एकच भाषण करा सगळे पुढारी जितक्या जोरात सुरू केला तितक्या जोरात बंद करा <laughs> आपल्याकडे उर्द आश्रम असा नऊ महिने तिने कुशीट कुत्र्याला बापांना भाकरी नाही काहींचे कुत्रे गाडी दिंड त्या कुत्र्या बरोबर <laughs> काहींच्या बायका सासरेशी बोलत नाही टॉमीशी बोलती टॉमीशी कुत्रेशी गप आण तरी तिथं नवरा म्हणतो आमचा टॉमी घरी असलो पप्पा जायचा फुल टाइमपास होतो सुधारलो एक वाक्य धनात ठेवा ज्या दिवशी आईच्या गाल्यावर हसू राहील बापाच्या चेहऱ्यावर समाधान राहील आणि प्रत्येकाच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल आदर राहील त्या दिवशी जग सुधरेल <laughs> काय धर्म कळलं आम्हाला शिवजयंतीला नाईन्टी हायची शिवजयंतीला नाईन्टी शिवाजी महाराज की जे भोंगळा करून हल्ला पाहिजे ना नाही धर्म पाळायचाच नाही फक्त घमेंट जगायचं पायापडून सांगू घमेंट कशाची करा लय दिवस टिकत नाही तिला काही काळे तेवढ्या काळापुरती ती चालती जिरती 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 दोन वर्षापूर्वी आपल्याकडे जागेवर डाळीम होतं बाराशे रुपये दोन हजार रुपये जाळी माणसंच एकाचं एकाच नाही सोमोरही नाही कायम डोळे लाल बायकोला स्कूटी पुरी लालो ना पोरं पं डोळे लाल देवाने मीटिंग घेतली याला कळवलं पाहिजे मग देवानं तेल्या नावाच्या रोगाला फोन केला खंदूनच टाकली स्कूटी गेली <laughs> उरली होती तार त्याची क्वाटर मोकळा झाला गावात लोकांची लग्न मोला <laughs> देव येतो जेव्हा पाच हजार रुपये कांदा होता मागच्या हो आपली चिंगळी होती लोकांनी <laughs> पाच हजाराने घेतली तेव्हा आपण चिंगडी उजळत होतो आता चिंगडी फुगली तर पंधराशे रुपये आली आता तो सातशे रुपये होईल तेव्हा आपला कांदा वाफा सोडून बाहेर येईल काय उपयोगात देव येतो महाराज असं नाही चालत लय दिवस नाही जगाला प्रकाश देणारा सूर्य आहे राहू केतू एकत्र आलं तर ते त्याला सुद्धा ग्रहण आहे जगाला शीतल करणारा चंद्र आहे एक वाक्य समजा ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो भाषण <laughs> करून नाही इंग्रज गेल्यापासून भाषण चाललीत शेवटी ऐकायला लोक येईन आता रोजना आणावं पिकअपचं भाडं द्या रस्सा द्या खांड द्या जुला भाऊ द्या मग येऊन आमच्या ते बांडी आता एवढी लोक सभेला आणायची असती तर पाच लाख लागले असते गप्पा सोया चारशे पोलीस लागले आले असते हो संप्रदाय तो संप्रदाय तिकडं चालत असतं मारा दहा लाख लोकांमधल्या मावळी सोहळ्यातल्या लोकांना कोणीच पत्र देत नाही पण अष्टमीला आळंदीत हजर आहेत पंधरा लाख वीस लाख लोक कोणी आमंत्रण देत नाही पण तीन तारखेला बीजेला अकरा वाजेपर्यंत होत मंडळी हजार त्याला काय सांगायची गरज यायला माझ्याला पैसे नाही कुणाच्या ये गाडीवर येईल एकट्या गाडी येताना मी दुसऱ्या गाडीवर येईल नोडे पैसे ना, ना, ना असू हो दे मी हात करून येईल पण देऊ पर्यंत जाईल नाही ना माझ्या जेवायला आज जाणं अरे मला स्वयंपाक नाही होऊ दे तिथे जर गेलो ना वैकुंठ गमन झालं ना कुणाची तरी पंगात मी जेवणार आहे मला ना स्वयंपाक नाही झाला नाही होऊ दे काय स्वयंपाक बायको म्हणते दोन तीन भाकरी एखादी भाकर बांधून द्या काय नको बाराच्या आत जर मी तिथे गेलो नाही तर बीजेला जाऊन काय फायदा मग मी साडे ला जरी गेलो ना अगं कीर्तन संपलं तिथं बी बीज झाली ना पंक्ती घालणाऱ्यांची गर्दी आहे फक्त जेवणारे पाहिजेत हे जुनाट जुगादीचे नाणे हे बहुत काळाचे ठेवणे हे गे पनी उठायचं आणि ही वादाचे जे मुद्दे तयार होतात ना वादाचे हे कमी बुद्धीच्या माणसांचे काम आहेत याला समजा लय मार्केट नाही राहायचं हे समाजाने उगाच कोण नाही बॉकांडी नाही घ्यायची काय उपयोग नाही आता हे मागच्या आठवड्यात शिवाजी महाराजांना झालं ना हे मीडिया आणि पत्रकारांनी एवढी किंमत द्यायची काय करत नाही उगाच काय आणि त्यानं होत आहे काय मार आणि ही ही जी माणसं ती अभ्यास पूर्ण नसतात समाजात चांगल्या चांगले बिघडून द्यायचं एवढं त्यांच्या डोक्यात त्यांना काय तुकाराम महाराज खरंच वाईट गेले का अशी शंभर जणांना भुकू दे ना नऊशे तर आपल्या पॅनॉलचे आहेत ना म्हणजे नऊशे फुकून फुकून काय करतील त्या नऊश्यांना मध्ये नऊशे ताईट येत ना मग शंभराला काय मार्केट व्याजी करत आहे तू असं म्हणला पाहूच उसावर वाल वाढल्या ना उसाला फरक आहे का उसात, उसात। है का वाल लावला उसात फक्त गुंड हळलाय उसाला मग काय गोडी कमी झाली आणि किती दिवस चुकतो वाल दोन तीन महिने झाले आला खाली मग वारकरी संप्रदाय हा ऊस आहे आणि बाकी किती भूका आहे काय सोनाराच्या दुकानात शेजारी बिळवाल्या दुकान सांडलं सोनार मत ते सोनाराचं काही झालं तर तीस हजार आहे याचे तीस हजार पिटी जाईल याच्याकडे काय एक मिळालं कांदे कापू कापू एक मिळालं लिंबू पिळू पिळू बरं खाणार गिराय काय का लय फुगीर मटकी टाक कांदा टाक लिंबू पीड मिरच्या ठेव ठेऊन मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार गेला माणसात माझ्याकडं मागितलं पैसे माणसात उडत गेला काय करायचं कर नाही देत मागशी नाही आज शे नाही तो वारकरी संप्रदाय हे तेच असं चालत नाही तीन गोष्टी आहेत सध्या मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापा एकच प्रश्न आहे पोरीच्या बापा सध्या तीन प्रश्न आहेत सर्विस आहे शिती नाही शिती आहे सर्विस नाही दोन्ही आहे का सुईचं नाही ते रिक्षात टाकून आणावं लागेल हे तीन प्रश्न पोरीच्या बापा पुढे आणि पोराच्या बापा पुढे एकच प्रश्न आहे क्वांची का मिळालं एवढा वळू पिवळा होऊ द्या क्वानची का मिळालं भले तिला दोन पोरं का सांभाळू बाप आता काय करतो या दोन वर्षात लोक धना धन करायला लागले काय करतील का बरं बापा पुढे असा प्रश्न आहे हा सांग जर पिवळा केला नाही हा काही ना याला पाहिलं डीजेला घाब येतोय धडधड करतोय डीजे नाही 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 एक ओवी सोळाव्या अध्यायात शास्त्र म्हणाल ते सांडावे आणि राज्य ही तृण महाराज त्यास नाही चालत महाराज हा चला पुढे मग माझ्या तृणातल्या उत्तराचं उत्तर समर्पक झालं श्रद्धा घातलंच पाहिजे त्यासाठी घेतलेला अभंग आहे अभंगाला सुरुवात चाललं काय तीन शब्द झाले आता चौदा शब्द श्राद्धाला सुरुवात फक्त पटापट अभंगाचा सरळ अर्थ सांगतो आणि अभंगात नेऊन घालतो ए साते साते याचा अर्थ बाजार दुडीवर दुढी गवळणी साथी निघाला तुम्ही बाजारला आलात तर देव आपला करा नाही जर केला तर संसार लयाला जाईल आणि कोणता संसार हा नंतर सांगू गायकवादक मंडळी ध्यानात ठेवा कुणाचे मायबाप आहे कौनाचे मायबाप कवनाचे माय बाप कौनाचे कनकोजन आता तुम्ही मला तीन प्रश्नांचे उत्तर द्यायचे म्हणजे पटापटा बोलत बायको सुरुवातीला होती नाही मधी आहे शेवटी नाही बायको सुरुवातीला नव्हती मधी आहे शेवटी नाही नाही शेवटी काय नाही शेवटी बायको नाही काही नाही आपण ना आपली खाट आणि करेल कर्म काय केलं म्या काहीच नाही केलं तुला जे केलं ते कोणीच केलं नाही तो ऐंशी आजाराचा तमाशा गावात सुईचा हो दिला नाही सप्तक कधी डोकून पाहिलं नाही मग आवाज सप्ते करायला त्रास होती जत्रा करायला नाही होत सप्त्याची मिटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो करायचं आहे का यंदा हा मग मागच्या हिशोबाचं बोला मी एक म्हणलं तुम्हाला मागचं काढायचं आहे का सप्तकाला उडत हे भाई या <laughs> आणि जत्राचं कसं आहे हे बा पोरं गावात तमाशा सुईचा होऊन देती नाही तमाशा यंदा आणायचा नाही चौजाती गावाची उठला एक जण कोपऱ्यातून का नाही आणायचं बा आपल्या <laughs> पांढरीचा नियम आहे बाई नातल्या पीक पाणी नाही मग पा चांगलं सांग ना आपलं काम लोक म्हणले पैशाची अडथनी ती शंभर जास्त काढा पण बाई आली पाहिजे आणि शेजारात तमाशा आणला आप गावात आपल्या गावचे पाच पंचवीस सांड शेजारच्या गावचे पाच पंचवीस वळू ती मंडळी वाजली का गोळा होती ती बोलवाय नाही लागत महाराज तुम्ही पहा महाराज हळदीला शंभर दोन शेत पोहर लोक साखरपुडेला शेतवशी लोक पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुडून पोहर दहा मिनिटात गँग तयार झाली तमाशा काय सोयीचा होऊन देती नाही बायांच्या अगोदर त्या वळूनचा एक डाव मग ज्याच्या ताब्यात वही येते माईक वर बमलं तर शांत बसा <laughs> <laughs> गावची इज्जत घालू नका मोठ्या कष्टानं बाई आणली त्यांचंच काट घालून म्हणतो वन्स मोर शांता बाय हालं की म्हणतो कोनचं बॉम्ब मारलं लोक म्हणले तुझंच हे माझं ते माझं असू शकत नाही लोक म्हणले नाव आहे हो ब तुझ्या मग काय काय